नमस्कार. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओचा विषयच तसा आहे. तर देव्हारा कुठे असावा, कोणत्या दिशेला असावा याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता सरळसोट सांगायचं झालं तर देव्हारा हा ईशान्य दिशेस असावा. सगळ्यात उत्तम जागा म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य दिशेस देव्हारा असावा. तसेच जर पूर्व दिशेला मध्यभागी जर देव्हारा ठेवला तर अतिउत्तम. तर या दोन बाजू आहेत जिथे तुम्ही ठेवू शकता. तिसरी बाजू म्हणजे ती म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेच्या मध्यभागी जर तुम्ही देव्हारा ठेवला तरी उत्तम आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दक्षिण दिशेस, पश्चिम दिशेस कधीही चुकूनसुद्धा देव्हारा ठेवू नका. सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुम्हाला नक्कीच देव्हारा हा ईशान्य दिशेस, पूर्व दिशेस किंवा उत्तर दिशेस ठेवणं गरजेचं आहे आणि ते तसं आवश्यक आहे. जागेअभावी जागा जरी जागेचा जरी अभाव असला तरी पण तुम्हाला ईशान्य दिशा, पूर्व दिशा, ईशान्य कोपरा आणि उत्तर दिशा ही मिळेलच, तुम्ही तिथे ठेवा. आता बरेच जण म्हणतात की देव्हारा टांगलेला असावा का खाली ठेवलं, खाली देव्हारा ठेवावा. तर त्याचं सरळसोट उत्तर झालं, सरळसोट उत्तर द्यायचं झालं तर देव्हारा नेहमी हा बसलेला असावा, म्हणजे खाली ठेवलेला असावा. तर जेव्हा तुम्ही खाली देव्हारा ठेवता तो जास्त उत्तम असतो. आता देव्हाऱ्याला टांगणे, देवाला टांगण्या इतपत आपली योग्यता आहे का, तेवढी शक्ती आपल्यात आहे का? अजिबात नाही. तर जागाचा अभाव असेल तर तुम्ही देव्हारा ठेवू शकता, वरती टांग अडकवू शकता, पण त्याला तुम्ही खाली ब्रॅकेट्स ठोकून त्याच्यावरती देव्हारा ठेवावा, ते जास्त लाभदायक राहील. तर या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे सांगितलेलं आहे की देव्हारा कुठे ठेवावा, कुठे नाही ठेवावा. तर याचं सरळ सोट उत्तर मी सांगितलेलं आहे. पूर्व दिशा, परत एकदा सांगतो, पूर्व दिशा, उत्तर दिशेला मध्यभागी आणि ईशान्य दिशा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्या भागामध्ये अजून देव्हारामध्ये कोणत्या कोणत्या मूर्ती असाव्या, कोणत्या मूर्त्या नसाव्यात याबद्दल असणार आहे.